भगवान श्री राम म्हणतात की तुळशीच्या झाडाची चिमूटभर माती अंगावर लावून स्नान केल्याने काय होते? नमस्कार मित्रांनो, एकदा माता सीता भगवान श्री रामांना म्हणते, हे स्वामी, तुळशीच्या वनस्पतीची चिमूटभर माती अंगावर लावून स्नान करण्याचा काय फायदा आहे? महिलांनी त्यांच्या शरीरावर माती का लावावी, विशेषतः गर्भवती महिलांनी? मग भगवान श्रीराम म्हणतात, हे देवी सीता, तुळशीच्या मुळांजवळील माती ही खूप अद्भुत आहे. या विषयाबाबत खूप प्राचीन इतिहास असल्याचे म्हटले जाते. या प्राचीन कथेचे वर्णन अनेक पुराणांमध्ये केले आहे. या कथेत तुळशीच्या मातीचे महत्त्व स्पष्ट केले आहे. म्हणूनच तुम्ही ही प्राचीन कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा ऐकल्याने लाखो पापे जळून राख होतात. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. देवर्षी नारद एके दिवशी खूप आनंदी मनाने वैकुंठ लोकात जाण्यासाठी तयार झाले. त्यांची इच्छा होती की तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी स्वतः भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे दर्शन घ्यावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. देवर्षी नारद हे सत्य, भक्ती आणि ज्ञानाच्या अद्वितीय संयोजनाचे मूर्त स्वरूप होते. ते अनेकदा भगवान विष्णूचा महिमा पसरवत असत, पण यावेळी त्यांना एक नवीन अनुभव घ्यायचा होता. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या दर्शनाचा विशेष फायदा म्हणजे ते वैकुंठ लोकात राहतात, जिथे अनंत आनंद आणि शांती वास करते. ते एका अद्भुत आभाने वेढलेले होते. जय आणि विजयसह अनेक दिव्य द्वारपाल तिथे तैनात असल्याचे दिसून आले. जेव्हा नारदजी वैकुंठ लोकाकडे निघाले, तेव्हा त्यांनी प्रथम द्वारपालांना अभिवादन केले. द्वारपालांनी हसून नारदजींना नमस्कार केला आणि त्यांचे स्वागत केले. नारदजी म्हणाले, हे द्वारपालांनो, मला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे दर्शन घ्यायचे आहे. कृपया माझा मार्ग मोकळा करा. द्वारपाल जयने हात जोडून उत्तर दिले की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सध्या वैकुंठ लोकात उपस्थित नाही आहे. ते काही विशिष्ट कामामुळे काही काळापूर्वी येथून निघून गेले आहे. हे ऐकून नारदजींना आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी नेहमीच वैकुंठात राहतात, मग त्यांना कोणत्या प्रकारचे काम आले आहे की ते इथे नाही? तरी त्यांनी आपला धीर सोडला नाही. त्याने प्रेमाने द्वारपालाला विचारले, हे विजय, तुला माहिती आहे का प्रभू कुठे गेले आहे? द्वारपाल विजय म्हणाला, हे ऋषी, आम्हाला पूर्णपणे माहीत नाही, पण आम्ही ऐकले आहे की ते मंदरांचल पर्वताकडे गेले आहे. असे दिसते की तिथे काही विशेष विधी किंवा पूजा आयोजित केली जात आहे, ज्यामध्ये स्वतः भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आगमन झाले आहे.
हे ऐकून नारदजींची भगवानांना पाहण्याची इच्छा आणखी प्रबळ झाली. त्यांनी तेथून परतण्याचा निर्णय घेतला. पण ते थेट मंदरांचल पर्वतावर जाण्यापूर्वी त्याच्या मनात एक विचार आला की मी निर्माणकर्ता ब्रह्माजींकडे का जाऊ नये? शक्य आहे की त्यांना भगवान विष्णूबद्दल अधिक ज्ञान असेल. ते लगेच ब्रह्मलोकाकडे निघाले. ब्रह्मलोक म्हणजे कमळाच्या सिंहासनावर बसलेल्या ब्रह्माजींचे जग. ते अनंत प्रकाश आणि ज्ञानाचे केंद्र आहे. चारमुखी ब्रह्माजी हे वेदांचे निर्माता आहेत आणि जगाच्या निर्मितीच्या मूळ कारणांपैकी ते अग्रगण्य मानले जातात. जेव्हा नारदजी तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की ब्रह्माजी दररोज नवीन निर्मितीच्या नियोजनात मग्न आहे. नारदजींनी ब्रह्माजींना विचारले की मला भगवान विष्णूंना भेटायचे आहे. ब्रह्माजी म्हणाले की ते देवी लक्ष्मीसोबत मंदरांचल पर्वताकडे गेले आहेत. तिथे काही दैवी क्रिया घडत आहे, ज्यामध्ये तुळशीच्या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान आहे. नारदजींनी हात जोडून नम्रपणे विचारले, प्रभू, तिथे कोणत्या प्रकारचा विधी केला जात आहे ते सांगू शकाल का? ब्रह्माजींनी उत्तर दिले, भगवान विष्णू खूप साधे आहे. जिथे जिथे त्यांची श्रद्धा आणि भक्तीने पूजा केली जाते तिथे ते राहतात. मंदरांचल पर्वतावरील हा कार्यक्रम शुद्ध भक्तीचे प्रतीक मानला जात आहे. तिथे देवी लक्ष्मी तुळशी मंत्राचा जप आणि पूजा करण्यात मग्न आहे. तू लगेच तिथे जा तरच तुम्हाला त्यांना पाहण्याची संधी मिळेल. मग नारदजी ब्रह्मदेवाला नमस्कार करून मंदरांचल पर्वताकडे निघून गेले. त्याच्या मनात प्रचंड उत्सुकता होती की मंदरांचलवर असे काय घडत आहे की ज्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी स्वतः वैकुंठ सोडले होते. मंदराचल पर्वताचे सौंदर्य अद्वितीय होते. उंच झाडे, आजूबाजूला वाहणारी आल्हाददायक हवा, विविध फुलांचा सुंदर सुगंध या सर्वांमुळे वातावरण आनंददायी अलौकिक स्वरूप देत होते. डोंगराच्या पायथ्याशी नद्यांचा गोड आवाज येत होता, जणू ती स्वतः देवाचे गुणगान गात आहे. नारदजी पर्वतरांगा ओलांडून वरच्या दिशेने जाऊ लागले. त्याच्या प्रत्येक पावलासोबत त्याला असे वाटले की जणू काही दैवी आकर्षण त्याला बोलावत आहे. काही अंतर गेल्यावर त्यांना एका दिव्य प्रकाशाचे तेज दिसले. ते म्हणजे भगवान शिव. ते खोल ध्यानात मग्न असलेले दिसले. नारदजींनी मनात विचार केला की महादेव स्वतः येथे तपश्चर्या करत आहेत. इथे काहीतरी खास कारण असायला हवे. नारदजी म्हणाले, हे महादेव, तुम्ही त्रिलोकी सर्वज्ञ आहात. मला कळले आहे की भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी येथे आले आहे, पण मी त्याला अजून पाहिलेले नाही. ते कुठे आहेत सांगू शकाल का? भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रत्यक्षात या पर्वताच्या जवळ आहे.
ते पार्श्वभूमीत एका सुंदर बागेत तुळशीच्या रोपाची पूजा करत आहेत. जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला ते नक्कीच दिसतील. नारदजींनी विचारले, हे भोलेनाथ, मी ऐकता आहे की ते तुळशीच्या रोपाची पूजा करत आहे. यामुळे मला खूप आश्चर्य वाटले, कारण मला माहीत आहे की तुळशी ही पुण्याचा एक महान स्रोत आहे. पण तुळशीमध्ये असे काय मोठे रहस्य आहे की भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी स्वतः येथे त्याची पूजा करण्यासाठी आले आहे? भगवान शिव म्हणाले, देवर्षी, तुझे आश्चर्य योग्य आहे. तुळशीचा महिमा अपार आहे. या संदर्भात एक प्राचीन कथा प्रचलित आहे, जी मी स्वतः संत कुमारांकडून ऐकली आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मी तुम्हाला तुळशीचे अमूल्य महत्त्व सांगेन, जे माणसाला अनेक जन्मांच्या पापांपासून मुक्त करते. नारदजी म्हणाले, हे महादेव, मी खूप उत्सुक आहे. कृपया मला ही कहाणी सविस्तर सांगा, जेणेकरून मी देखील हे ज्ञान पसरवू शकेन. भगवान शिव म्हणतात, ही कथा खूप जुनी आहे, जी मला स्वतः संतकुमारांनी सांगितली होती. संतकुमार हा ब्रह्माजींचा मानसिक पुत्र आहे आणि तो बऱ्याच काळापासून तपस्या, ज्ञान आणि भक्तीमध्ये मग्न आहे. त्या दिवशी तो मला भेटण्यासाठी कैलासला आला आणि त्याने आज मी तुम्हाला मी सांगितलेली अद्भुत कहाणी सांगत आहे. एकदा चारही संतकुमार यमराजाला भेटायला यमपुरीला गेले. चारही संतकुमारांना यमपुरी येथे येताना पाहून यमराजांनी त्यांचे मोठ्या आदराने आणि भक्तीने स्वागत करण्यास सुरुवात केली. यमराजांनी त्यांना सर्वोत्तम आसनांवर बसवले, त्यांचा सन्मान केला. यानंतर जेव्हा संत कुमार काही काळ तिथे राहिला, तेव्हा त्याला एक विचित्र दृश्य दिसले. अचानक तिथे एक दिव्य पुरुष प्रकट झाला. तो एका अद्भुत विमानात बसलेला होता. त्याचे तेजस्वी रूप मनमोहक होते आणि तो येताच त्याने यमराजाचे नम्रपणे स्वागत केले. त्याला पाहून यमराज खूप आनंदी झाले आणि म्हणाले, अरे धर्माचे दर्शन असलेल्या महापुरुषा, तुझे येथे येणे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही धन्य आहात. तुमचे विमानही दिव्यतेने भरलेले आहे. आता तुम्ही विलंब न करता वैकुंठ लोकात जावे, कारण तुम्हाला श्रीहरीच्या निवासस्थानी प्रवेश करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग त्या माणसाने यमराजाला नमस्कार करून त्याच दिव्य लोकात बसून वैकुंठाकडे निघून गेला. संतकुमारांनी पाहिले की काही वेळाने दुसरा एक दिव्य पुरुष तिथे आला. तोही एका अनोख्या विमानात बसला होता. यमराजांनीही त्याच नम्रतेने त्याचे स्वागत केले आणि त्यालाही यमराजांनी वैकुंठ धामला जाण्याची सूचनाही केली. हे पाहून संतकुमारांना खूप आश्चर्य वाटले की हे दोन दिव्य पुरुष कोण आहेत.
ज्यांचा यमराज खूप आदर करत आहेत आणि त्यांना थेट वैकुंठाला जाण्याचा अधिकार मिळाला. यमराज गंभीर पवित्रा घेत म्हणाले, हे ऋषींनो, मी तुम्हाला त्यांच्या कर्मांबद्दल सांगतो. यापैकी एक माणूस त्याच्या मागील जन्मात एक दुष्ट राजा होता, ज्याबद्दल मी आता तुम्हाला सविस्तर सांगेन. त्याची कहाणी तुम्हाला या गूढतेचे उत्तर देईल. प्राचीन काळी राजा रुक्मकेतू नावाचा एक शासक एका विशाल राज्यावर राज्य करत होता. तो राजा सुरुवातीला खूप राजेशाही आणि शूर होता, पण कालांतराने त्याची प्रवृत्ती गैरवर्तनाकडे वळू लागली. हळूहळू त्याचे मन पापाकडे आकर्षित झाले आणि तो स्वार्थ, व्यभिचार आणि मद्यपान यात गुंतू लागला. हा राजवाडा नर्तकांच्या नृत्यांचे आणि मद्यपानाच्या स्थानाचे केंद्र बनला. आपल्या लोकांची काळजी घेण्याऐवजी तो नेहमीच आपल्या वासना पूर्ण करण्यात व्यस्त होता. जे काही ऋषी किंवा भिक्षू त्याच्याकडे दान किंवा मदत मागण्यासाठी येत असत, तो त्यांचा अपमान करायचा आणि त्यांना शिक्षा करण्याची धमकीही द्यायचा. त्याचे चारित्र्य इतके बिघडले होते की गरीब आणि सद्गुणी लोकही त्याच्या दरबारात जाण्याचे टाळू लागले. राज्यात सर्वत्र अन्याय आणि अत्याचाराचे वातावरण पसरू लागले. त्याच्या प्रजेला सतत अडचणी येऊ लागल्या, पण राजाला त्याची काळजी नव्हती. तो त्याच्या अहंकारात हरवून गेला होता. त्याला वाटले की तो या जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहे आणि कोणीही त्याला इजा करू शकत नाही. एके दिवशी राजा रुक्मकेतू त्याच्या मनोरंजनासाठी काही सुंदर नर्तक आणि मित्रांसह जंगलात गेला. तिथे तो मद्यपान आणि नाचण्यात रमला. त्याच जंगलाच्या एका भागात महर्षी वज्रपाणी नावाचे एक ऋषी खोल तपश्चर्येत गुंतले होते. ते खूप शुद्ध आणि तपस्वी होते, ज्याने वर्षानुवर्षे मौन व्रत पाळले होते. त्याची तपश्चर्या इतकी प्रबळ होती की वन्य प्राणीही त्याच्याजवळ शांतीने राहत होते. दारूच्या नशेत बुडालेला राजा रुक्मकेतू हसायला लागला आणि मोठ्याने गाणी म्हणू लागला आणि नर्तकांमध्ये गोंधळ निर्माण करू लागला. यामुळे महर्षी वज्रपाणी यांच्या तपश्चर्येत अडथळा निर्माण झाला. तो अनेक महिने ज्या खोल एकाग्रतेत बसला होता ती भंग पावली. ऋषींनी डोळे उघडले आणि पाहिले की काही अंतरावर राजा आणि त्याचा गट मद्य पीत होते आणि त्यांनी जंगलाला मौजमजेचे ठिकाण बनवले होते. महर्षी वज्रपाणी त्यांच्या संयमासाठी प्रसिद्ध होते, पण जेव्हा त्यांनी पाहिले की ही व्यक्ती त्याच्या ध्यानात अडथळा आणत आहे, तेव्हा महर्षी हे दृश्य पाहून खूप रागावले. ते म्हणाले, हे राजा, तुम्हाला माहिती नाही का की येथे तपश्चर्या चालू आहे? तू तुझी कर्तव्ये सोडून व्यभिचार आणि मद्यपान केले आहेस. तुम्ही लोकांचे रक्षक व्हायला हवे होते, त्यांचे शोषण करणारे नाही. हे तुम्ही विसरलात का?
तपस्वींचा अपमान करणे आणि धर्म सोडणे हा तुमचा धर्म आहे का? महर्षींनी राजाला वारंवार इशारा देण्याचा प्रयत्न केला, परंतु गर्विष्ठ राजा रुक्मकेतूला हे शब्द कडू वाटले. तिथे उपस्थित असलेले इतर लोक तिथून दूर गेले. पण राजाला यावर खूप राग आला. त्याचा अहंकार दुखावला गेला. तो रागावून उभा राहिला आणि म्हणाला, हे ऋषी, तुम्ही माझ्या आनंदात व्यत्यय आणत आहात. मला धर्म उपदेश करणारे तुम्ही कोण आहात? मी या राज्याचा राजा आहे. माझ्या इच्छा, माझ्या आयुष्यातील आनंद हे सर्वोपरी आहे. जर तुम्हाला आमच्या आनंदाची काही अडचण असेल तर या जंगलातून निघून जा. अशा प्रकारे राजाने केवळ महर्षी वज्रपाणी यांचा अपमान केला. त्याने आपल्या सैनिकांना आदेश दिले की या साधूला अटक करा, यामुळे आमच्या कार्यक्रमात व्यत्यय येत आहे. सैनिक वज्रपाणी ऋषींकडे जाताच ऋषी रागावले. त्यांचे डोळे लाल झाले. अंगात एक भयंकर तेज आले. रागाच्या भरात त्यांनी राजाला शाप दिला. अरे अनितिमान राजा, तू धर्माचा अपमान केला आहेस. तपश्चर्या खंडित झाली आहे. तुमचे मानवी जीवन तुमच्यासाठी काही उपयोगाचे राहणार नाही. तुम्ही याच क्षणी डुक्कर बनाल आणि तुम्हाला 100 वर्षे या जंगलात राहावे लागेल. शाप देताच एक भयानक गर्जना झाली. राजा रुक्मकेतूचे डुक्करात रूपांतर झाले. दिसायला कुरूप, चार पाय आणि अंगावर दाट केस. तो अस्वस्थ झाला आणि ऋषींच्या पाया पडला आणि मानवी भाषेत क्षमा मागू लागला. पण ऋषींनी प्रतिज्ञा केली होती की त्यांचा शाप व्यर्थ जाणार नाही. आपला शाप परत घेण्यास नकार देत ऋषी म्हणाले, हे रुक्मकेतू, मी तुझी माफी स्वीकारतो, पण हा शाप सिद्ध झाला आहे. हो, मी त्याचा कालावधी 100 वर्षांपर्यंत मर्यादित करतो. या कालावधीनंतर तुम्ही तुमच्या पापांपासून मुक्त व्हाल, पण तोपर्यंत तुम्हाला या जंगलात डुकर म्हणून राहावे लागेल. असे म्हणत महर्षी वज्रपाणी तेथून निघून गेले. राजा रुक्मकेतू, जो आता डुकरात बदलला होता, तो शोक करू लागला. त्याचे सर्व सैनिक आणि साथीदार घाबरले आणि तेथून पळून गेले. थोड्याच वेळात तो त्या जंगलात एकटा पडला. तो एक लहान प्राणी बनला आणि जंगलात भटकू लागला. जगण्यासाठी त्याने मुळे, घाणेरडे अन्न आणि इतरांनी सोडलेले उरलेले अन्न देखील खाण्यास सुरुवात केली. 100 वर्षांचा काळ कमी नव्हता. अनेक ऋतू बदलले. बरीच वर्षे गेली. आता रुक्मकेतूच्या आठवणीत फक्त एक अस्पष्ट भूतकाळ उरला होता. कधीकधी त्याला त्याच्या राजेशाही वैभवाची झलक दिसायची, पण डुकराच्या जाणीवेने त्याला लगेचच वेदनादायक वास्तवात परत आणले. तो जंगलात चिखलाच्या ठिकाणी भटकत होता. त्याला वन्य प्राण्यांची भीती वाटत होती आणि तो आपल्या जीवाचे रक्षण करत असे. जसजसा वेळ गेला तसतसे त्याला जंगलाजवळ एक शहर दिसले.
तिथे पूर्वी माणसे राहत होती. या शहराचे वैशिष्ट्य म्हणजे येथील लोक देवी तुळशीचे खूप भक्त होते. शहरातील प्रत्येक घराच्या अंगणात तुळशीची झाडे होती. रस्त्याच्या कडेला तुळशीची झाडेही वाढली होती. शहरात तुळशीपूजा नियमितपणे होत होती आणि सर्वत्र भक्तीचे वातावरण होते. जेव्हा तो डुक्कर शहराच्या बाहेर पोहोचला, तेव्हा तो काही अन्न शोधत होता. बरेचदा लोक त्यांचे उरलेले अन्न शहराबाहेर फेकून देत असत. अशा प्रकारे डुक्कर त्याचे पोट भरत असे. कधीकधी शहरातील काही दयाळू स्त्रिया त्याला उरलेले अन्नही खाऊ घालत असत. कधीकधी तो एखाद्या घराच्या कचऱ्याच्या डबक्याजवळ उभा असायचा. त्याला या सगळ्याचा तिटकारा नव्हता. तो आपला जीव वाचवण्यात व्यस्त होता. त्याला हे माहीत नव्हते की त्याच्या मुक्ततेचा काळ जवळ आला आहे. 100 वर्षांचा शाप पूर्ण होण्यासाठी फक्त काही दिवस उरले होते. त्या शहराभोवती तुळशीची अनेक झाडे होती, ज्यांची मुळे पवित्र मातीत आहे. डुकराचे शरीर अनेकदा जंगलातील चिखल आणि मातीने झाकलेले असायचे. पण कधीकधी तो तुळशीच्या झाडाखाली झोपायचा. तिथला चिखल त्याच्या शरीराला चिकटायचा. शेवटी तो दिवस आला जेव्हा 100 वर्षांचा शाप पूर्ण होणार होता. तो सूर्यनगरच्या एका भागात भटकत होता, जिथे एक प्रचंड तुळशीची बाग होती. तिथे अद्भुत शांतता होती. सुगंधी हवा वाहत होती आणि गोड लहान मुलांची भक्तिगीते ऐकू येत होती. त्याच वेळी अचानक डुकराच्या आयुष्याचा शेवट जवळ आला. तो म्हातारा झाला होता. शरीर कमकुवत झाले होते आणि अन्न मिळणे कठीण झाले होते. धापा टाकत तो त्याच तुळशी बागेतल्या एका रोपाखाली आला. त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्याचे डोळे बंद होऊ लागले. तो जिथे पडला त्या शेवटच्या ठिकाणाची माती तुळशीच्या मुळांभोवती गोळा करण्यात आली. खूप पवित्र आणि दिव्य. त्याने तिथेच आपले जीवन दिले. त्याच क्षणी एक चमत्कार घडला. राजा रुक्मकेतूने या डुकराच्या शरीरातून बाहेर पडताच तिथे तेजस्वी प्रकाश पसरला. त्याची सर्व पापे धुवून गेली. तुळशीच्या मुळाच्या मातीला स्पर्श केल्यानेच त्याला असे पुण्य मिळाले की जणू काही त्याने अनेक पवित्र ठिकाणी स्नान केले आहे. त्याच क्षणी भगवान विष्णूचे दोन पार्षद प्रकट झाले. त्याने दिव्य आसनातून रुक्मकेतूच्या आत्म्याचा स्वीकार केला आणि त्याला दिव्य रूप दिले. हे संतकुमारांनो, हा माणूसही तोच राजा होता जो विमानातून आला होता. हे अद्भुत दृश्य पाहून आणि कथा ऐकून सर्व संतकुमार आनंदी झाले. शिवजींनी नारदजींकडे पाहिले आणि पुढे म्हणाले, हे नारद, अशा प्रकारे यमराजांनी ही कथा सर्व संतकुमारांना सांगितली. आणि यमराजांनी नंतर संतकुमारांना सांगितले की जर कोणत्याही प्राण्याने तुळशीच्या मुळाची माती त्याच्या शरीरावर लावली तर त्याच्या सर्व जन्मांची पापे नष्ट होतात.
त्याला सर्व पवित्र स्थळांमध्ये स्नान करण्याचा लाभ मिळतो आणि शेवटी तो वैकुंठ धामला प्राप्त करतो. म्हणूनच संत कुमारांनीही मला ही कहाणी सविस्तरपणे सांगितली. तुळशीची पाने, फुले, फळे, मुळे, फांद्या, साल, देठ आणि माती हे सर्व अत्यंत पवित्र आहे. हे मी माझ्या आध्यात्मिक साधनामधून अनेक वेळा अनुभवले आहे. जर एखाद्या व्यक्तीने मृत्यूच्या वेळी तुळशीचे लाकूड जवळ ठेवले किंवा त्या लाकडाने अंतिम संस्कार केले तर त्याचे सर्व पापांचा नाश होतो आणि त्याला विष्णू लोकाची प्राप्ती निश्चित होते. जो व्यक्ती तुळशीच्या लाकडाच्या अग्नीने स्वतःचे दहन करतो त्याला भगवान विष्णूचे दूत स्वतः वैकुंठात घेऊन जातात. मृत्यूचे दूत त्याला स्पर्शही करू शकत नाही. तुळशीच्या लाकडाचा फक्त एक तुकडा इतर लाकडांमध्ये जाळला तरी तो लाखो पापांचा नाश करतो. जर एखाद्या मरणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावर तुळशीचे पान किंवा तुळशीच्या मुळाची माती असेल तर त्याचा उद्धार निश्चित आहे. त्याचप्रमाणे जर कोणी आपल्या दैनंदिन पूजेमध्ये किंवा कोणत्याही विशेष विधीत शरीरावर तुळशीची माती लावून भगवान विष्णूची पूजा केली तर त्याला पूजेचा शेकडो पट फायदा मिळतो. जो आपल्या पूर्वजांसाठी पिंडदानात तुळशीची पाने वापरतो त्याचे पूर्वज 100 वर्षे समाधानी राहतात. जर घरात तुळशीचे रोप लावले तर त्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि पापे नष्ट होतात. त्याचप्रमाणे जर कोणी मंदिराजवळ तुळशीचे झाड लावले तर त्याला अनंतकाळ स्वर्गात राहण्याचे फळ मिळते. कारण तुळशीच्या बियाण्यांपासून वाढणाऱ्या नवीन रोपांचे पुण्य त्या व्यक्तीच्या खात्यात जमा होते. थोडक्यात सांगायचे तर तुळशी ही एक अशी दिव्य वनस्पती आहे ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र वास करतात. ब्रह्मा त्याच्या मुळात, जनार्दन विष्णू मध्यभागी आणि रुद्र त्याच्या कळीत वास करतो असे मानले जाते. म्हणूनच तुळशी हे पृथ्वीवरील एका गतिमान तीर्थस्थानासारखे आहे. तुळशीचा सुगंध जिथे पोहोचतो तिथे वातावरण पवित्र होते. जो व्यक्ती भक्तिभावाने तुळशीची पूजा करतो त्याचे सर्व दुर्दैव दूर होतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यावर नेहमीच राहतो. भगवान शिवाकडून हे सर्व ऐकून नारदजी खूप आनंदी झाले. त्याच्या मनात तुळशीबद्दल खोल आदर आणि भक्ती निर्माण झाली. त्याने हात जोडून म्हटले, हे महादेव, तुमच्या कृपेमुळेच मला अशी दिव्य कथा ऐकायला मिळाली. आता मी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे दर्शन घेण्याची परवानगी मागतो. ते तुळशीची पूजा कशी करतात हे मला माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचे आहे. भगवान शिव यांनी त्याला आशीर्वाद दिला आणि निरोप दिला. देवर्षी जा, तू त्यांना नक्की भेटशील. ते त्याच दिशेने आहेत जिथून मंद वास येतो. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. भगवान शिव यांना नमस्कार केल्यानंतर नारद मंदारांचल पर्वताच्या उतारावर निघाले. त्याने पाहिले की एका शांत आणि सुंदर ठिकाणी सुंदर फुले आणि तुळशीच्या वनस्पतींनी वेढलेला एक मंडप बांधलेला होता. तिथून उदबत्तीचा गोड वास येत होता. तो जसजसा जवळ येत गेला तसतसे त्याचे हृदय भक्तीने भरून जाऊ लागले.
काही क्षणातच नारदांना भगवान विष्णू शंख, चक्र, गदा आणि कमळ धरलेले दिसले आणि त्यांच्या बाजूला अतुलनीय सौंदर्याचे मूर्त स्वरूप देवी लक्ष्मी होती. नारदांना पाहताच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूने त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हटले, देवर्षी, तुमचे स्वागत आहे. आज आपण येथे तुळशीची पूजा करण्यासाठी आलो आहोत, जी अत्यंत पवित्र आहे आणि भक्तांना मोक्ष प्रदान करते. शैलपुत्रीच्या या पवित्र भूमीवर जिथे भगवान शिव तपश्चर्या करत आहेत, तुळशीची ही सतपूजा आपल्याला परम आनंद देते. नारदजी म्हणाले, हे प्रभू, हे लक्ष्मी माता, मी तुमचा महिमा कसा वर्णन करू? तुमच्या कृपेनेच मी तिन्ही लोकांमध्ये फिरतो आणि लोकांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतो. आज मी वैकुंठाला गेलो, पण तिथे तुमची अनुपस्थिती कळताच तो ब्रह्मलोकात पोहोचलो. ब्रह्माजींनी सांगितले की तुम्ही मंदरांचल येथे आला आहात. मग जेव्हा मी महादेवांना भेटलो तेव्हा त्यांनी मला तुलसी महात्म्याची एक अद्भुत गोष्ट सांगितली. त्या कथेने मला खूप रोमांचित केले. आता तुम्हाला या उपासनेत तल्लीन झालेले पाहून मी स्वतःही भारावून गेलो आहे. खरोखरच तुळशी देवाइतकीच पवित्र आहे. भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, तू खरे बोलत आहेस. तुळशीची महिमा अपरंपार आहे. ती जीवन देणारी आहे. ती सर्व पापांची हरिण आहे. जो व्यक्ती तुळशीचा आदर करत नाही तो मोठ्या पुण्यापासून वंचित राहतो आणि जो मनापासून तुळशीची पूजा करतो त्याला माझी प्राप्ती होण्यास वेळ लागत नाही. मी स्वतः अनेक प्राचीन काळी तुळशी उपवासाचे महत्त्व सांगितले आहे. आजही मी आणि लक्ष्मी याच भावनेने येथे पूजा करतो. आम्ही तुमचे मनापासून स्वागत करतो. या उपासनेत सामील व्हा. नारदजींचे हृदय आनंदाने भरून गेले. त्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला भक्तिभावाने तुळशीची पाने अर्पण केली आणि म्हणाले, हे प्रभू, आज मला मिळालेल्या ज्ञानाचे श्रेय मी तुमच्या आणि महादेवाच्या चरणी अर्पण करतो. जर तुमची परवानगी असेल तर मी आता परत येऊ इच्छितो, जेणेकरून मी ही कथा आणि तुळशीची महानता संपूर्ण जगापर्यंत पोहोचवू शकेन. भगवान विष्णूने त्याला आशीर्वाद देताना उत्तर दिले, नारदा, तू जिथे जाशील तिथे आमचे नाव आणि भक्ती पसरेल. जगात वाईटाचा नाश आणि धार्मिकतेची स्थापना करण्यासाठी ही कथा अतिशय योग्य आहे. तुम्ही अजिबात संकोच न करता जा आणि तुळशीच्या महानतेचा प्रचार करा. सर्व प्राण्यांना त्याचा लाभ होवो. आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. देवी लक्ष्मीनेही आशीर्वाद दिला आणि म्हणाली, देवर्षी नारद, तुमची बुद्धी खूप शुद्ध आहे. तुम्ही ज्यांना ही गोष्ट सांगाल त्यांचे हृदय शुद्ध असेल आणि त्यांना परमशांती मिळेल. तुळशी सर्वांसाठी शुभ आहे. जा आणि संपूर्ण जगाला हे सत्य कळवा. अशा प्रकारे नारदजींना इच्छित वरदान मिळाले.
त्याच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज होते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी त्यांच्याकडूनच त्यांनी तुलसी महात्मा शिकल्याचे मनाला खूप समाधान मिळाले. नारदजींच्या हृदयात जो आनंद आणि ज्ञानाचा तेजस्वी स्रोत उफाळून आला होता, तो संपूर्ण विश्वात पसरण्यास तयार होता. ते समाधानी होऊन त्या दिव्य स्थानातून निघून गेले. मंदारांचलच्या दर्या ओलांडून त्या विशाल पर्वतरांगा सोडून ते दुसऱ्या जगात जाऊ लागले. त्याच्या मनात एकच विचार होता, मी तुळशीचा महिमा गाईन आणि सर्वांना तिचे महत्त्व पटवून देईन, जेणेकरून लोकांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद कसे मिळवायचे हे कळेल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.